हरीश भडगावकर यांना शुभेच्छा. रशिया येथे एमबीबीएसच्या उच्च शिक्षणासाठी जाणार. दर्गा गल्ली आजरा येथील हरीश भडगावकर रशिया येथे एमबीबीएसच्या उच्च शिक्षणासाठी जात आहेत. फाउंडेशन ग्रुप आजरातर्फे हरीशला शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आलाय. हरीश अकबर भडगावकर या विद्यार्थ्याची रशिया येथे एमबीबीएसच्या उच्च शिक्षणासाठी निवड झाली आहे. तो रशिया येथे उच्च शिक्षणासाठी जातोय. राहत फाउंडेशन ग्रुप आजरातर्फे त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राहतचे बबलू शेख म्हणाले की मुस्लिम समाजात आता उच्च शिक्षणाचा टक्का वाढतोय. हरीशमुळे समाजातील युवकांना एक आश्वासक दिशा मिळते. शिक्षण घेऊन सेंटरिंग, गौंडी, ड्रायव्हर अशा प्रकारच्या व्यवसायात गुंतणाऱ्या युवकांना हरीशमुळे ऊर्जा मिळणार आहे. यावेळी अब्दुल करीम काडगावकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. समाजातील युवकांनी हरीशचा आदर्श घेऊन पुढची वाटचाल करावी आणि हरीशप्रमाणे समाजाचे व देशाचं नाव उज्ज्वल करावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी मोहसिन हेरेकर, मौजूद मानगावकर, जमील निशानदार, शफीक तकीलदार, माजिद मुल्ला, युनिस जंगी, हाफिज तोफिक काकतीकर आदी जण उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
आजऱ्याचे दर्गा गल्लीमध्ये हरीश अकबर भडगावकर यांनी आजऱ्यातून आजऱ्याचं नाव रोशन करण्यासाठी एम बी बी एस शिक्षणासाठी रशिया रशिया येथे उच्च शिक्षणासाठी आजऱ्याचं नाव रोशन करण्यासाठी रशियामध्ये शिक्षणासाठी चाललेले आहेत. त्यांच्या शिक्षणासाठी आमच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आमच्या राहत खिदमत फाउंडेशनतर्फे. आणि त्यांचं शिक्षण आजऱ्याच्या एक ह्याच्यामध्ये वाटचालीमध्ये आणि या युवकांना चांगलं प्रोत्साहन देण्यासाठी ह्यांचं शिक्षण महत्त्वाचं ठरेल. आणि आजऱ्याचे या यांच्याकडे बघून युवक नवीन जे सेंटरिंग काम, प्लंबिंग व गवंडी काम जे काही करत जातात त्या ते सोडून एक चांगले शिक्षणासाठी त्यांच्याकडे प्रोत्साहन घेऊन एक नवीन वाटचाल प्रशिक्षण आपल्या आजरा शहरामध्ये मुस्लिम समाजाकडे एक वाटचाल नवीन होऊ शकते. त्यासाठी आमच्या राहत खिदमत फाउंडेशनतर्फे रईस यांचं हार्दिक स्वागत करत आहोत आम्ही राहत खिदमत फाउंडेशनतर्फे. आणि आमच्या यांच्या नव्या वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा या राहत खिदमत फाउंडेशनतर्फे. एवढंच सांगून मी यांचं दोन शब्द संपवतो.